Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रिझल्ट Rama Agrotechचा एक नंबर आहे.
पांढरी मुळी चालू करण्यासाठी फक्त 220 रुपयामध्ये रूट मॅजिक.
सृष्टी साईजसाठी डाळिंबाच्या एक नंबर आहे.
डाळिंबाचा प्लॉट हा 100% 100% सक्सेस आहे सर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गालानवाडी नंबर 2 या ठिकाणी श्रीयुत पप्पू कदम सर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण यांचं पहिल्यापासून नियोजन केलेलं आहे. यांचा आज जवळजवळ तिसरा भार आहे आणि पहिले पण 2 भार रामा ॲग्रोटेकचे सक्सेस काढलेले आहेत आणि आता हे तिसरा भार आहे. तर तिसऱ्या भाराला आपण पहिल्यापासून रूट मॅजिक असेल, तुम्हाला सांगतो निमकरंज असेल, डाळिंब पेशल असेल, रामा मॅजिक असेल, हे जे सगळे प्रोडक्ट आहेत हे आपण या बागेवरती वापरलेले आहेत. एक अतिशय छान असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. तर आपण या प्लॉटचे मालक पप्पू कदम सर यांना विचारूया की काय काय रिझल्ट आले. नमस्कार सर, मला सांगा, पहिल्यापासून आपण रामा ॲग्रोटेकचं नियोजन केलेलं आहे, तर ते प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर कसे काय रिझल्ट कसे वाटतात?
नमस्कार. हो, वापरले. रिझल्ट Rama Agrotechचा एक नंबर आहे. बायोसमृद्धी, बायोसृष्टी असो तुमचं, निमकरंज असो, कापूर त्या संग मिक्स, रूट मॅजिक, सायझर 999, ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे.
बर बर, एक नंबर रिझल्ट आहे. आणि आता सध्या जी डाळिंबाची क्वालिटी बघताय आपण, अतिशय छान अशी दाखवा एकदा,
हे
अतिशय छान असा साईज पण झालेली आहे आणि मालाला वरनं चमक पण आलेली आहे. तर अतिशय छान असा या ठिकाणी प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय. आता आपण बायोसृष्टी ह्याचा पण वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर रूट मॅजिक असेल, पांढरी मुळी, पांढरी मुळी चालू करण्यासाठी फक्त 220 रुपयामध्ये रूट मॅजिक आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे.
पांढरी मुळी चालासाठी
सृष्टी
सृष्टी साईजसाठी डाळिंबाच्या एक नंबर आहे. 15 दिवसाला अवश्य माणसाने सोडावी.
तुम्हाला कसा रिझल्ट?
आम्हाला एक नंबर रिझल्ट आलेला आहे.
Root magic.
Route मॅजिकच्या मुळीसाठी एक नंबर आहे.
अजून कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
आपण ह्यांची जी आपल्या मायक्रोन्यूटन झालं,
मायक्रोन्यूटन 555 असेल, त्याच्यानंतर फॉस्फरिक ऍसिड असेल, सगळी टोटली आपण बायोसमृद्धी डाळिंब पेशल असेल, रामा मॅजिक असेल, कॅल्शियम कॅल्बोर असेल, आपण सर्व प्रोडक्ट ह्या बागेवरती वापरलेले आहेत आणि अतिशय छान असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
हा निमकरंज तेलासाठी एक नंबर आहे.
निमकरंजचा किती दिवसाला हात असतोय?
15 दिवसाला हात घेतो आपण, पण जर पाऊस आला तरच 8 दिवसाला हात घ्यावा लागतो.
15 दिवसाला हात घ्या. बर बर. आणि 15 दिवसाला निमकरंजचा हात घेतल्यामुळं त्या मालाची क्वालिटी,
क्वालिटी, चककी, चमक चांगली एक नंबर आहे.
तेले असेल, डांबरे असेल, खरडे असेल, अतिशय छान प्रकारे काम करते.
तेल हां त्याच्यावर अतिशय एक नंबर काम. हां,
रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी असेल, डाळिंब फेशियल असेल, रूट मॅजिक असेल, बायोसृष्टी असेल, मायक्रोन्यूट्रन 555 असेल, निमकरंज असेल, हे जी तुम्ही प्रोडक्ट वापरलेत त्या प्रोडक्टबद्दल तुम्ही समाधान आहे का?
हो, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांनी वापरावे का?
अवश्य वापरावे असं माझं म्हणणं आहे, वैयक्तिक माझं स्वतःचं म्हणणं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो की ही जी Rama Agrotechची प्रोडक्ट वापरल्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं समाधान आहे आणि डाळिंबाचा प्लॉट हा 100% 100% सक्सेस आहे. तर इतर शेतकऱ्यांनी 100% याचा वापर करावा. धन्यवाद. जर आपल्या शेतामध्ये फळबागांना आणि फळबागांचे जर पैसे करायचे असतील आणि फळबागा जर सक्सेस करायचे असतील तर तुम्हाला Rama Agrotechच्या माध्यमातून तुमचे 100% सक्सेस तर होणारच आणि त्याचबरोबर तुम्ही मालामाल सुद्धा होणार.